जाहीरनामा या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. काय सांगाल या जाहीरनाम्याबद्दल?
6 दशकाच्या काँग्रेसच्या काळामधल्या समस्या संपवण्याचं काम मोदी सरकारनं 10 वर्षामध्ये अतिशय सक्षमपणे केलेलं आहे मला असं वाटतं. येत्या निवडणुकीतल्या संकल्पपत्रामध्ये महत्त्वाच्या गोष्टी, समान नागरी कायदा, एक देश एक निवडणूक, 70 वर्षावरच्या प्रत्येक नागरिकाला आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत 5 लाखापर्यंतचे मोफत उपचार, 3 कोटी लखपती दिदींसह सर्व महिलांचं सक्षमीकरण, महिला, शेतकरी, युवा या सगळ्यांच्या सक्षमीकरणाबरोबरच देशाच्या सांस्कृतिक विश्वाच्या अतिशय चांगल्या पद्धतीनं ते जगामध्ये पोचवणं, त्याकरता वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून निधी खर्च करणं, हे सगळं आम्ही करणार आहोत. आणि आमचा हा संकल्पपत्र हे आपल्यासमोर आणताना 75 आश्वासनं मागच्या जाहीरनाम्यामधली आम्ही पूर्ण केलेली आहे, हे मी अतिशय अभिमानानं सांगतो. आमचे नेते विश्वगौरव पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा अबकी बार 400 पार या घोषणेसह प्रचंड बहुमतानं देशाच्या जनतेनं निवडून द्यावं. आणि हा जो आमचा जाहीरनामा आहे, या जाहीरनाम्यामधल्या, या संकल्पपत्रामधल्या शेतकरी, महिला, कामगार, युवक यांना केंद्रस्थानी ठेवून देशाची संरक्षण व्यवस्थेपासून, अंतराळ मोहिमांपासून, रेल्वेच्या मजबूतीपासून, शेती, अभियांत्रिकी, औद्योगिक या सर्व क्षेत्रांना स्पर्श करणारा, देशाचा शेतकरी स्वयंपूर्ण व्हावा याकरता प्रयत्न करणारा असा हा आमचा संकल्पपत्राचा जाहीरनामा आहे. देशामधल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला मागच्या 5 वर्षामध्ये MSP म्हणजेच आधारभूत किंमत आम्ही वाढवली आहे, ती येत्या काळामध्ये आम्ही वाढवणार आहोत. श्री अन्न म्हणजेच मिलेट्सच्या बाबतीत पंतप्रधानांनी केलेली जनजागृती आपण पाहिली. यापुढं माननीय पंतप्रधान देशाला खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण करण्याकरता सुद्धा प्रयत्न करणार आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवरती देशाची आत्ताची प्रतिमा काय आहे हे आपण पाहिलं, ती अधिक बळकट व्हावी आणि या संकल्पपत्राच्या माध्यमातून 2047चा भारत कसा असेल याच्या एका शाश्वत विकासाला सुरुवात करण्याचं आश्वासन आम्ही या देशाच्या जनतेला देतो. त्यामुळं माझं देशातल्या सर्व नागरिकांना अतिशय नम्र आवाहन असेल की आमचा जाहीरनामा, आमचं संकल्पपत्र आपण वाचावं, अभ्यासावं. आम्ही 75 आश्वासनं पूर्ण करून आपल्यासमोर येतो. देशाच्या इतिहासात स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच कुठला तरी राजकीय पक्ष इतकी सगळी आश्वासनं पूर्ण करून आपल्यासमोर येतोय. श्री रामरायाचं मंदिर या देशामध्ये अस्तित्वात आलेलं आहे, कलम 370 हटलेलं आहे. येत्या काळामध्ये समान नागरिक कायद्यापासून सामान्य नागरिकांच्या मनामधल्या मोदीजींकडच्या सर्व अपेक्षा पूर्ण करणारे हे संकल्पपत्र आहे.
अजित पवार.